नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार जो आहे तो आता शिगेला पोहोचलेला आहे आणि नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सभा घेतली आहे. नगरसेवक पदाचे त्यांना उमेदवार या ठिकाणी उभे केलेले, तळोद्याचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे ते Hitendra Kshatriya आपल्यासोबत आहेत. आज खुद उपमुख्यमंत्र्यांनी आपल्यासाठी सभा घेतलेली आहे, काय सांगाल?
आम्हाला अत्यानंद झाला की आमचे मुख्य नेते आज आम्हाला तळोदा येऊन येथे सामान्य कार्यकर्त्याच्या अ, ने- प्रचारासाठी आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब तळोद्याला आले. त्याच्या आम्हाला काय तळोद्याच्या सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना खूप अत्यानंद झाला आहे. खास करून लाडक्या बहिणींना खूप मोठा आनंद झाला आहे आणि त्याचा नक्कीच आम्हाला फायदा हा मतदानातून भेटणार आहे अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काय नेमके कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकात प्रचार करताना दिसता?
आम्ही तळोद्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांगीण विकासाचे मुद्दे घेऊन या नगरपालिका निवडणूक लढणार आहोत. रोड, गटार झाले, डम्पिंग ग्राउंड असं, बारगर जागीरदारीचे मुख्य प्रश्न असो.
बारगर जागीरदाराचा
भाजपचे देखील उमेदवार आहेत आणि त्यासोबतच राष्ट्रवादीचे, हे सगळे Mahayuti चे जे पक्ष आहेत ते देखील आपल्या विरोधात आहेत, कसं बघताय?
हे विरोधात म्हणजे ते पक्षाच्या विरोधात नसून ते वैयक्तिक विरोधात विरोधात नाही आहेत ते, पण ते
विचारधारे आम्ही भार-, भारतीय जनता पार्टी असो किंवा राष्ट्रवादी असो या पक्षाच्या विरोधात नाहीये. त्या पक्षाचे जे उमे-, उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत ते सर्व काँग्रेसमधनं आयात केलेले उमेदवार आहेत. निष्ठावंत भाजपवाले तर बाहेर फेकले गेलेले आहेत. म्हणून आम्ही, आम्ही त्यांच्या विरोधामध्ये लढतोय. हे विचारांची लढाई आहे. कॉ-, भा-, तळोद्यातली भाजप ही भाजप न राहता Congress Yukt भाजप झालेली आहे आणि आम्ही त्यांच्या विरुद्ध लढतोय.
काय वाटतं, किती मतदान आपल्याला मिळेल, कशा पद्धतीने निवडणूक असेल?
आमचे नक्की शंभर टक्के बहुमताने आमचे विजय होणार आहे, आम्हाला ठाम विश्वास आहे तळोद्याच्या जनतेकडनं.
नक्कीच आपण पाहू शकतो तळोद्याची जर एकंदरीत परिस्थिती आपण बघितली तर राष्ट्रवादी असेल, अजित पवार गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, यासोबतच भाजप, हे तिघी Mahayuti तले जे पक्ष आहेत ते एकमेकांसाठी इथं उभं टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. येत्या दोन तारखेला मतदान आहे, मतदार राजा नेमका कोणाच्या बाजूने कौल देईल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. Sagar Nikwade, Saam T V news, Taloda, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.